नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काव्याने मिळून दिवाळीची सगळी तयारी केलेली असते आणि काव्याची तयारी पाहता मालिनी तिच्यावरती फुल इम्प्रेस झालेली असते. तेव्हा मालिनी म्हणते, अरे वा काव्या, घर तर तू अगदी लखलखवून टाकलंयस. याच्यावरती काव्या उत्तर देऊ लागते की मिस देशमुख, तुम्ही ना टेन्शन घेऊच नका. मी ना फुलांच्या माळा लावल्यात, पणत्या लावल्यात आणि वॉचमॅन काकाला अंगणसुद्धा छान स्वच्छ करायला लावलं आहे. आता काव्याचं हे सगळं बोलणं पाहता आणि काव्या एक जबाबदार मुलगी झाली आहे हे मालिनीला कळतं. काव्याचं तर दिवाळीचं आवरण्यासाठी खूप कॉन्फिडन्स असतो. मालिनी म्हणू लागते की अरे वा काव्या, तू तर खूपच उत्साही दिसतीयेस. काव्या म्हणू लागते की काकू असं काय करताय, आता दिवाळी आहे आणि दिवाळी म्हणजे माझा सगळ्यात भारी आवडता सण आहे. काव्या आणि नंदिनीची लग्नानंतरची ही पहिली दिवाळी असते आणि ती दिवाळी काव्या नंदिनी एवढ्या दोघीही उत्साहात साजरा करतात हे पाहता मालिनीला खूप आनंद झालेला असतो. मालिनी आता त्याच्यानंतर इन्व्हिटेशन देण्यासाठी, दिवाळीचं आमंत्रण देण्यासाठी नातेवाईकांना कॉल करत असते. तेव्हाच तर तिला सुनीता आठवते. मालिनी लगेच सुनीताला कॉल करते. सुनीता मालिनीला म्हणते की काय गं, एवढ्या दिवसातून आठवण झाली. याच्यावरती मालिनी म्हणते की अगं दिवाळी आली आहे ना आता. सुनीताच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं सुरू असतं आणि म्हणूनच सुनीता खूप मोठा धमाका करणार असते. काव्या आणि जीवाबद्दल जे काही त्यांचं अफेअर सुरू होतं, जे काही त्यांचं लग्नाआधीचं नातं होतं, ते सगळं काही सुनीता घरासमोर उघड करणार असते आणि त्या एका पेनड्राईव्हमधला व्हिडिओ ती घरात सगळ्यांनाच दाखवणार असते. दिवाळीच्या दिवशी सुनीता भर धमाका करणार. पण मात्र आता सुनीताचा हा प्लॅन काव्या सक्सेसफुल होऊ देणार का? त्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशी सगळे खूप तयारी करत असतात. तेल आणि उटणं लावून आंघोळ करत असतात. का काव्या पार्थला उटणं लावत असते आणि नंदिनी जीवाला. पण मात्र इथे रम्या तर खूप जेलस फील होत असते. त्याच्यानंतर काव्या आणि नंदिनीसाठी मालिनीने तिचा एक एक दागिना देऊन टाकलेला असतो आणि त्यांच्या दोघींनाही दागिना देण्याचं महत्त्व सांगते की माझ्याही सासूने असाच मला दागिना दिला होता. तर मग मित्रांनो, हे पाहता काव्या आणि नंदिनीला खूप आनंद झालेला असतो. पुढील भागामध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.